परंडा पोलिसांकडून एकशे बत्तीसपैकी सत्तर मोबाईल रिकवर परंडा पोलिसांची मोठी कार्यवाही परंडा तालुक्यात एकूण एकशे बत्तीस मोबाईल हरवले होते त्यातील सत्तर मोबाईल रिकवर करण्यात आले अकरा मोबाईल पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते तक्रारदार यांना ताब्यात देण्यात आले परंडा तालुक्यातील एक एक दोन हजार चोवीस ते सहा तीन दोन हजार पर्यंत एकशे बत्तीस मोबाईल हरवले होते आणि त्याचा तपास पोलीस अंमलदार राहुल खताळ यांनी कौशल्याचा वापर करून तपास लावून हरवलेले मोबाईल पोलीस स्टेशन येथे जमा केले धाराशिव जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक जाधवसाहेब परंडा कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि त्यांच्या हस्ते सात तीन दोन हजार पंचवीस रोजी प्रीतम मंगल कार्यालय येथे ते आले असताना मोबाईल तक्रारदारांच्या ताब्यात देण्यात आले आणि यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार पोलीस निरीक्षक पारेकर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वेसाहेब सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट पी एस आय खराजसाहेब अंमलदार राहुल खताळ सहाय्यक पोलीस निरीक्षक मळीसाहेब अंमलदार बळीराम शिंदे परंडा तालुक्यातील पोलीस पाटील आणि बचत गटाच्या महिला मंडळी सह उपस्थित होते या कार्यामुळे राहुल खतार यांचे परंडा तालुक्यातून कौतुक होत आहे